दिवटे गावात अतिवृष्टीचा तडाखा, शेतकऱ्यांची सरसकट भरपाईसाठी आक्रमक भूमिका. शेतकऱ्यांसाठी जीवनमरणाचा प्रश्न निर्माण करणारी अतिवृष्टी दिवटे गावावर कोसळली आहे. खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, बाजरी, मका यासह जवळपास सर्वच पिके पाण्याखाली जाऊन उद्ध्वस्त झाली आहेत. शेतांची राखण करणाऱ्या शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर हंगामाचे स्वप्न पाण्यात वाहून गेले. एवढ्यावरच न थांबता अनेकांचे जनावरे, गोठे, घरे आणि शेतमाल साठवण पुराच्या पाण्यात गाडली गेल्याने ग्रामीण भागात हाहाकार माजला आहे. प्रशासनाने पंचनाम्याची प्रक्रिया सुरू केली असली तरी शेतकऱ्यांचा संताप उफाळून आला. सरसकट पंचनामे करा, अन्यथा अजिबात करू नका, अशा कठोर भूमिकेमुळे ग्रामविकास अधिकारी गोकुळ बळीद यांना गावकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागले आणि अखेर शेतातून माघारी फिरावे लागले. दिवटे गावातील शेतकरी सुनील कनसे यांनी ठाम शब्दात सांगितले की, पंचनाम्याचा खेळ थांबवून शासनाने तातडीने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात मदत जमा करावी. पिकांचेच नव्हे तर जनावरांचे, घरांचे व गोठ्यांचे नुकसानही लक्षात घेऊन योग्य भरपाई द्या, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरणार आहोत. शेतकऱ्यांचा हा आक्रोश केवळ दिवटेपुरता मर्यादित नसून संपूर्ण ग्रामीण भागाच्या वेदनेचा आवाज आहे. आता शासनाने तातडीने न्याय द्यावा, हीच सर्वांची अपेक्षा. प्रतिनिधी सुधीर जावळे, लाड जळगाव.
इथं अ, सदर दिवटे शिवारामध्ये दिवटे गावचे ग- ग्रामसेवक बळीत भाऊसाहेब हे पंचनाम्याला प्रत्यक्ष आले आहेत. तरी या भागामध्ये साधारण एकवीस दिनांक एकवीस आणि बावीस या दोन्ही दिवशी इतकी अतिवृष्टी झाली की बांध फुटले, पूर्ण मालाची नासाडी झाली, या अशी परिस्थिती ओढवली. तरी स- आमची अशी मागणी आहे प्रशासनाला की तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब आणि अ, माननीय गट विकास अधिकारी साहेब व शासनाला हे इथं दिवटे शिवारामध्ये पूर्णचे पूर्ण अ, सरसकट पंचनामे क करण्यात यावेत अशी आमची ग- ग- ग्रामस्थांच्या वतीने पूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे. तरी सुद्धा तात्काळ आम्हाला मदत मिळवून द्यावी ही शासनाला विनंती.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.